नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. जेव्हा आपण समाजामध्ये फिरत असतो तेव्हा अशी काही आपल्याला व्यक्ती भेटतात आणि खरंच त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांची देहबोली बघितल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं. असंच एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, तर मी त्यांची प्रथमतः आपणा सर्वांस भेट करून देतो. हे बघा बाबा, काय नाव आपलं?
माझं नाव माधवराव बाबूराव सूर्यवंशी.
कुठे राहता आपण?
परिंचे.
परींचे आहात का?
हा.
आपलं वय किती आहे आता?
आता वय 88.
88. बरं, मला सांगा तुमचा रोजचा दिनक्रम काय आहे?
मी सकाळी 7ला उठतो, आंघोळ करतो, देवपूजा करतो, नंतर चहा पितो आणि फिरायला जातो.
किती किलोमीटर चालता तुम्ही
1 किलोमीटर जातो रोज सकाळी आणि संध्याकाळी पण 5 वाजले की.
रोज? अच्छा. मला एक सांगा, तुमचं वय 88 आहे बरोबर की नाही?
हा.
तर तुम्हाला कुठल्या गोळ्या, मेडिसिन सुरू आहे का?
नाही, कुठलं नाही.
कुठलंच नाही? काहीच घेत ना गोळ्या वगैरे? आजार तुम्हाला?
कधीतरी सर्दी बिर्दी झाली तर 2 गोळ्या आणून खातो, बाकी नाही.
हां. अच्छा, बाकी इतर आजार?
नाही,
शुगर, डायबिटीज काहीच नाही?
नाही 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 नाही, तसलं काही नाही. पण डॉक्टर कोण तपासले 2-3 वेळा, काही नाही म्हणले तुम्हाला.
अच्छा, हां, अच्छा, ओके. आणि तुम्हाला मला चष्मा दिसत नाही आहे,
हा,
दिसतं का तुम्हाला व्यवस्थित?
व्यवस्थितशीर नाही दिसत, आपलं दुर्कट दिसतं.
मग तुम्ही असे माणसं ओळखू शकता असे? अच्छा, ओके, हां,
असं जवळ आल्यावर तोंड ओळखीत, पण तिथं असलं तर नाही ओळखीत येत.
हां, ओके. काय तुम्ही काय काम करायचे?
आणि शेतामध्ये काम करणे, पाणी धरणे, खुरपणी करणे, ज्वारी काढणे, हे अशी कामं करतो. शरीर चांगले राहील, काम धरणं, कष्ट पाणी करतो मी, फिरतो, काही होत नाही, गोळी बिळी घेत नाही, काही ताप नाही, थंडी नाही.
आहार कुठला घेता तुम्ही? काय शाकाहारी आहेत का मांसाहारी आहात तुम्ही?
माळकरी शाकाहारी.
अच्छा, काय मग तुम्ही वारी वगैरे केल्या का?
हो,
पंढरीच्या वारी केल्या का तुम्ही?
वाऱ्या केल्या ना, 7 वाऱ्या केल्या.
किती केल्या? 7 वाऱ्या केल्या.
7 वर्ष जात होतो. मग जरा थोडंसं हातपाय लय गळटायला लागलं, मग विषय बंद केला. आणि तो आमचा पुढारी होता वारीवाला, तो वारल्या मग समधी घरीच राहिली.
अच्छा, नाही मग मला एक सांगा, आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल? तुमचं एवढं शरीर फिट आहे तर त्यांनी कसं राहिलं पाहिजे?
व्यवस्थितशीरच राहायला पाहिजे. व्यवस्थितशीर जेवण खाणं असतं, अजिबात जास्त खायचं नाही, कमी खायचं नाही, नियमाचं.
हां हां, नियमात खायचे. अच्छा, म्हणजे त्याच्यामुळे हे शरीर चांगलं राहतं.
हो.
मंडळी बघा, वयाच्या 88 वर्षीसुद्धा हे बाबा तंदुरुस्त आहेत. फक्त त्यांना डोळ्यांना थोडंसं अंधुक दिसतं, परंतु वय वर्ष 88 त्यांना बघितल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. आणि अशा वयामध्ये ही जी मंडळी आपल्याला समाजात जेव्हा आपण फिरतो आणि ते दिसतात तर खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं. अशी ही मंडळी बघा, वेशभूषा बघा बाबांची, किती सुंदर वेशभूषा आहे, किती छान दिसतात बघा बाबा, टवटवीत दिसतात. आणि नक्कीच असं हे व्यक्तिमत्व तुमच्या आमच्यासाठी प्रेरणा देणार आहे. धन्यवाद.
काय काय पाय.
बोल की.